नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय पालकची भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी इथे मी पालक, कांदा, टोमॅटो आणि लसूण घेतलाय. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण टाकला आहे. ठेचलेल्या लसणामुळे खूप छान फ्लेवर येतो. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरा, थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे चिरलेले कांदे टाकले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया ते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. मिक्स करून घेऊया आता आपण ते. थोड्या वेळ परतून द्यायचं आहे. परतल्या व्यवस्थित अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून चिरलेला पालक टाकून घ्यायचा. मिक्स करून घेऊया एकत्र. थोड्या वेळ पालक शिजू द्यायचे आपल्याला. पाणी वगैरे काही टाकायचं नाही, असा शिजून जातो तो. व्यवस्थित शिजला आहे. त्याच्यामध्ये आता आपण बेसन पीठ टाकूया. इथे दोन चमचे बेसन पीठ टाकलं आहे मी. थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून एकजीव व्हावं व्यवस्थित, गुठळ्या वगैरे फुटल्या जाव्यात. पीठ आपल्याला अंदाजानुसार घट्ट पातळ बघून टाकायचं आहे. अजून थोडंसं पीठ ॲड करते, म्हणजे एकूण चार चमचे पीठ टाकले मी इथे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकून थोड्या वेळ शिजू द्यायचे आपल्याला ते. भाजी शिजली आता आपली. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच बनवून बघा, खूप छान लागते. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.